घटना घडली एका खाजगी मध्ये महानगरपालिकेचा जी जेटिंग मशीन असते मोठ्या वजनाचे जी ट्रक असते ती एका खड्ड्यामध्ये गेली आणि सगळीकडेच माध्यम असतील आमचे विरोधक असतील अनेक मी सगळ्यांना नाही ना म्हणत पण त्याची खातर जमा न करता पुण्याच्या रस्त्यावरती खड्डा पडला आणि खड्ड्यात ट्रक बुडाला अशा पद्धतीच्या काही बातम्या पसरल्या सोशल मीडियावरती त्याची चर्चा खूप झाली आणि आमच्या मला असं वाटतं की विरोधक म्हणून शेवटी राजकारणामध्ये विरोधक असावा वैचारिक मतभेद असावेत ज्याचे जे विचार असावेत पण कुठल्याही गोष्टीची खातरजमा न करता आमच्या विरोधकांनी लगेच जे नेहमीची त्यांची ठरलेली भूमिका आहे पुण्याची बदनामी करायची या शहराचं नाव खराब करायचं ते सुरू केलं आणि रस्त्यावरती खड्डा पडला आणि ट्रक खड्ड्यात गेला अख्खा बुडाला अशा प्रकारचा एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न जाणून बुजून केला गेला मला असं वाटतं की त्याची जर वस्तुस्थिती पाहिली तर शंभर वर्षापूर्वीची ती बिल्डिंग आहे आणि सिटी पोस्टाची बिल्डिंग आहे जुन्या काळात या पेठांमध्ये जुन्या वाड्यांमध्ये विहिरी असायच्या आणि त्यातली ती विहीर होती आणि ती विहीर बुजवलेली होती त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या गाड्या सिटी पोस्टाचं काम करण्यासाठी येत असत पण इतक्या मोठ्या वजनाची गाडी त्या ठिकाणी आली ती सरळ त्या ठिकाणी त्या वजनाचा त्याला अंदाज नाही येता ती खड्ड्यात गेली मला असं वाटतं की पुण्याची बदनामी पुण्याचं नाम खराब करण्याची जी काही भूमिका आमच्या विरोधकांनी चालवली मला असं वाटतं की माझा त्यांना मैत्रीचा सल्ला आहे की पहिली खातर जमा करा पहिलं नक्की काय माझ्या काही माध्यमांच्या मित्रांना माझं आहे की लगेचच अशा बातम्या सुरू झाल्या आणि महाराष्ट्र देशभरामध्ये एक वेगळी चर्चा सुरू झाली की पुण्यामध्ये असा खड्डा झाला की ट्रक अख्खा उभा त्याच्यात गेला माझी विनंती राहील की अशा कुठल्याही गोष्टी ज्या आहेत एकदा त्याची जर खात्री करून घेतली तर होईल त्यामुळे कालचा झालेला प्रकार निश्चितच माझ्या दृष्टीनं मला असं वाटतं की तो चुकीचा झालाय वस्तुस्थिती काय आहे ही लोकांना आता समजली क्वालिटीचा विषय नाही विषय काय होता क्वालिटीचा विषय काय सार्वजनिक रस्ता नव्हता तो कुठलाही रस्ता ते पोस्ट ऑफिसची खाजगी जागा होती आणि त्याच्यामध्ये त्या ट्रेनेज लाईनचं काम करण्यासाठी जेटिंग मशीन आतमध्ये गेली होती प्रिमासेसमध्ये मध्ये चार भिंतीच्या आतमधला झालेला तो प्रकार होता पण त्याला स्वरूप असं दिलं गेलं की काही लोकांनी तर सुपारी घेतली काय झालं की शहराची बदनामी करायची काही झालं की पुण्याची बदनामी करायची तर मला असं वाटतं की कुठल्याही पद्धतीनं हा प्रशासनाचा लोकप्रतिनिधीचा याच्यामध्ये काही संबंध नव्हता असं असताना कारण नसताना त्याच्यात राजकारण केलं गेलं आणि पुण्याची बदनामी करणारी ही बातमी मैं वाले सगली कड़े विरोधक मध्यमत ये पसरवली गई पब्लिकली जो म्युनिसिपल कॉर्पोरेशन का या स्टेट गवर्नमेंट का कोई भी रास्ता नहीं था वो एक प्राइवेट प्रीमैसेस था उसमें एक आ, पुराना सौ साल पहले कुआ था वहां उसको कवर किया गया था और एक हेवी व्हीकल वहां गई और वो वहां पे उस कुएं में गिर गई और उसका परसेप्शन ऐसा किया गया हमारे जो अपोजिशन वाले हैं कुछ मैं सबको नहीं बोला कुछ लोग जो सोशल मीडिया पे इस पे टीका कर रहे थे कि उस पर टीका डिपेंड नहीं कर रहे थे कि ये प्रशासन है ये बीजेपी के काल में पुणे में ऐसा हो रहा था मुझे लगता है कि पुणे का हमारे पुणे शहर की जो नाम खराब करने का बदनामी करने का मुझे लगता है कि बार बार प्रयास किया जा रहा है ये गलत है वास्तव अलग था और जो दिखाया गया वो अलग है इसलिए मुझे लगता है कि जो हुआ वो गलत हुआ वास्तव में वो कोई भी गवर्नमेंट की प्रॉपर्टी नहीं थी कोई भी वो रोड नहीं था जिस पे ये घटना घटी है लेकिन ना जो भी घटना हुई है उसकी जांच और ऑडिट वगैरह तो जरूरी है ना बिल्कुल है बिल्कुल है बिल्कुल करनी चाहिए करनी पड़ेगी क्योंकि ये जो जो एरिया है ये पुराना हमारे सिटी का कोर एरिया है वहाँ पे पुराने जो हमारे मकान थे उसमें से हर एक दो चार मकान के बाद एक कुआ रहता था तो वो सौ साल पहले का है देखना पड़ेगा उसका बिल्कुल उसकी जांच भी करेंगे